नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला यापूर्वी इयत्ता 8वी पूर्ण संस्कृत या विषयाची कृतीपत्रिका, या कृतीपत्रिकेचं स्वरूप आपल्याला यापूर्वी सांगितलेलं आहे. पहिला जो प्रश्न आहे तो चित्रम दृष्ट्वा नाम लिखत, योग्यम उत्तरम लिखत, वर्णविग्रहम कृत, अक्षरैः अंकैः वा संख्याः लिखत, समयं दर्शयत वा लिखत, असा हा पहिला विभाग. त्याचबरोबर दुसरा विभाग जो आहे तो तुम्हाला शब्दज्ञानावर समानार्थक शब्द, विरुद्धार्थक शब्द मेलनम कुरुत, हा दुसरा विभाग. त्यानंतर तिसरा विभाग तो म्हणजे श्लोकांच्या संदर्भात, की जो आपल्याला प्रथम सत्राला विभक्तिमाला यामधील श्लोक आपल्या समोर येणार आहेत. त्यामध्ये 4 गुण जे आहेत ते श्लोक शुद्ध आणि पूर्ण करा यासाठी 4 श्लोक विचारले जातील, त्यातील आपण 2 श्लोक लिहायचे आणि त्याचबरोबर एक वाक्यानं उत्तर लिखत हे गद्य आणि पद्य विभागावर आपल्याला प्रश्न विचारले जाणार आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4 हा माध्यम भाषा गद्यांशस्य सरलार्थम लिखत हा जो विभाग आहे या विभागामध्ये तुम्हाला 2 परिच्छेद दिले जातील. आपल्याला पहिल्या सत्रामध्ये एक गद्यपाठ आहे अश्वस्य स्वामी निष्ठा, त्या पाठावर 2 परिच्छेद तुम्हाला विचारले जातील. आणि ख जो आकडा आहे तो माध्यम भाषा सरलार्थम लिखत पद्यांशस्य हा जो भाग आहे तो तुम्हाला विभक्तिमाला यामधील जे 9 श्लोक आहेत त्या श्लोकांमधील 2 श्लोक विचारले जातील, त्यातील एका श्लोकाचा सरलार्थ लिहायचा आहे. हा झाला आपल्याला पाठ्यपुस्तकामध्ये येणारे जे श्लोक आहेत त्याच्यावर आधारित प्रश्न. त्यानंतर त्यावरच माध्यम भाषा उत्तरम लिखत हा देखील तुम्हाला गद्य आणि पद्य विभागावर जे स्वाध्यायावर आधारित प्रश्न दिलेले आहेत ते प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारले जातील. त्यानंतर हा जो विभाग आहे तो पाचवा विभाग. पाचव्या विभागामध्ये पृथक्करणात्मक हा पूर्णपणे व्याकरणावर आधारित असणारा विभाग जो आहे तो विभाग. त्यानंतर सहावा विभाग की ज्याच्या संदर्भात आज आपण अभ्यास करणार आहोत. या सहाव्या विभागामध्ये एक जो पहिला उतारा तुम्हाला दिला जाईल तो पहिला उतारा तुम्हाला हा अपठित गद्य उतारा दिला जाईल आणि या अपठित गद्य उतार्यावर म्हणजेच पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचा उतारा दिल्यानंतर तुम्हाला त्यावर 3 कृती विचारल्या जाणार आहेत. एक वाक्याने उत्तरत, केवलम एकम लिखत, गद्यांशे आगतानी नामानी लिखत, हा एक भाग. आणि जो आजचा विषय आहे तो म्हणजे पाठ्येतर पद्यांश इथं बघा, पाठ्येतर पद्यांशं पठित्वा प्रश्नानाम उत्तराणि लिखत. केवलम द्वे, 2 गुण आहेत. तुम्हाला या ठिकाणी पाठ्येतर श्लोक विचारले जातील. त्या श्लोकांसाठी आपल्याला पाठ्यपुस्तकामध्ये काही श्लोक दिलेले आहेत, ते श्लोक आज आपण पाहणार आहोत. त्यावर 3 प्रकारच्या कृती विचारल्या जातात. एक वाक्येन उत्तरत, पद्यांशतः विभक्त्यंत पदम चिनुत आणि समूहेतर पदम चिनुत. अशा प्रकारे 3 कृती विचारल्या जातील. म्हणजेच एका वाक्यामध्ये उत्तर द्या, पद्यांशातून किंवा त्या श्लोकातून विशिष्ट विभक्तींची शब्द शोधायचेत आणि समूहेतर पदम म्हणजेच तुम्हाला 4 शब्द दिले जातील, त्या 4 शब्दांमध्ये एक वेगळं पद तुम्हाला शोधायचं आहे. तर बघूया या आधारावर असणारे आपल्याच पाठ्यपुस्तकामध्ये असणारे जे श्लोक की जे आपण पाठ्येतर श्लोक म्हणून पाहणार आहोत. आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये विभक्तिमाला संपल्यानंतर काही श्लोक पाठ्यपुस्तकामध्ये दिलेले आहेत, ते श्लोक देखील विभक्तीनुसारच आहेत. प्रथमा विभक्ती ते सप्तमी आणि सर्व विभक्त्या एकत्र असणारा एक श्लोक असे तुम्हाला तिथं पृष्ठ क्रमांक 33 वर श्लोक दिलेले आहेत. त्या श्लोकांचा जाता जाता आढावा, त्यामध्ये ज्याप्रमाणे पुस्तकामध्ये श्लोक आलेले आहेत त्या श्लोकांप्रमाणेच आपण त्याचा अन्वय, शब्दार्थ आणि त्याचा सरलार्थ आपण पाहणार आहोत. बघा, पहिला श्लोक त्यामधील रविश्चंद्रो घना वृक्षाः नदी गावश्च सज्जनाः एते परोपकाराय लोके देवेन निर्मिताः. संयुक्त शब्द बघा, रविश्चंद्रो, रविः अधिक चंद्रः, रवी म्हणजेच सूर्य, चंद्र चंद्र, हिमांशू, त्याला आपण हिमांशू असं देखील म्हणतो. शशी असा देखील चंद्रासाठी दुसरा शब्द आहे. त्यानंतर घन, घन म्हणजेच मेघ, ढग अशा अर्थानं. वृक्ष वृक्ष, नदी नदी, सरिता, तटिनी वगैरे त्याला समानार्थी शब्द आहेत. वृक्षासाठी तरु, पादपह इत्यादी शब्द आहेत. गावह, गावह हा जो शब्द आहे ते गौ हा जो शब्द आहे स्त्रीलिंगी, त्याचं प्रथमा विभक्तीचं बहुवचन गौ म्हणजे गाय आणि गावह म्हणजे गाई.
सज्जनाः सद्वृत्तीची लोक, चांगल्या वृत्तीची लोक, सज्जन लोक. एते परोपकाराय हे परोपकारासाठी, लोके, लोक या शब्दाचा अर्थ आहे आपलं जग, या जगामध्ये देवेन निर्मिताः देवाने निर्माण केलेल्या आहेत. आता हा श्लोक जो आहे तो प्रथमा विभक्तीसाठी आहे. ज्याप्रमाणे आपण विभक्तिमालामध्ये धर्मो जयती ना धर्मः, सत्यम जयती नानृतम, क्षमा जयती न क्रोधो, देवो जयती नासुरः हा श्लोक जसा प्रथमा विभक्तीमध्ये पाहिला तसाच हा प्रथमा विभक्तीमध्ये असणारा श्लोक आहे. यामध्ये कोणकोणते शब्द प्रथमा विभक्तीमध्ये आहेत तर रविही सूर्य, चंद्रः घना, वृक्षाः नदी, गावः सज्जनाः हे पहिल्या दोन्ही चरणामधील शब्द जे आहेत ते प्रथमा विभक्तीमध्ये आहेत. आता याचा अन्वय बघूया. शब्दांचे अर्थ बघा. पहिल्या ओळीतील सर्व शब्द लक्षात आले. परोपकार आहे म्हणजे परोपकार करण्यासाठी, लोके म्हणजे या जगामध्ये, देवेन निर्मिताः निर्माण केलेले आहेत. बघा अन्वय, रविः चंद्रः घनाः वृक्षाः नदी गावः च एते लोके, एते म्हणजे हे, लोके या जगामध्ये, देवेन देवाने, परोपकाराय निर्मिताः परोपकारासाठी निर्माण केलेल्या आहेत. आता याचा आपण सरळ अर्थ बघूया. त्याच्या आधी शब्दार्थ बघा. रविही सूर्य, घनाः ढग किंवा घन पुल्लिंगी शब्द आहे तो, प्रथमेचं बहुवचन आहे, अनेक ढग अशा अर्थाने तो शब्द आहे. गावह गाय, आता इथं जे आहे ते गाय हे बहुवचनामध्ये, गो हा शब्द एकवचनी. परोपकार हे नाम, परोपकारासाठी हा शब्द आहे, चतुर्थीमध्ये येतो शब्द. लोके जग, लोक म्हणजे जग आणि ते सप्तमीचं एक वचन आहे ते, लोके म्हणजे या जगामध्ये. बघा त्याचा जो सरळ अर्थ आहे तो याप्रमाणे, केवळ परोपकार हाच ज्याच्या निर्मितीचा हेतू अशा गोष्टींची ही यादी. या श्लोकामध्ये रविः चंद्रः घनाः वृक्षाः नदी गावः आणि सज्जनाः हे प्रथमा विभक्तीमध्ये योजलेले आहेत आणि हे निर्मिताः या क्रियापदासारख्या योजलेल्या शब्दाचे कर्म आहेत. बघा सूर्य, चंद्र, ढग, वृक्ष, नदी, गाय आणि सज्जन लोक यांना या जगामध्ये देवाने परोपकारासाठी निर्माण केलेली आहे. त्यानंतर दुसरा श्लोक बघा.
नमामि शारदां देवीं विद्यारंभे सुमंगलां नरस्तस्याः प्रसादेन पांडित्यं लभते सदा. यामध्ये संयुक्त शब्द एकच आहे बघा, नरस्तस्याः, नरः अधिक तस्याः, नरः म्हणजे मनुष्य, तस्याः म्हणजे तिच्या, तत्सर्वनाम चालवलं तर षष्ठी विभक्तीचं एक वचन तिच्या. आता शब्दांचे अर्थ बघा. नमामी हे क्रियापद आहे, नमस्कार करतो, मी नमस्कार करतो. कोणाला? शारदाम देवीम, शारदा देवीला. केव्हा? विद्यारंभे, अध्ययन करण्यापूर्वी. सुमंगलाम हे जे विशेषण आहे ते शारदा देवीचं आहे. शारदा देवी कशी आहे? सुमंगला अशी आहे, मंगल करणारी, उत्तम करणारी. नरह मनुष्य, तस्याः प्रसादेन, प्रसाद म्हणजेच आशीर्वाद, कृपा प्रसादाने, सदा म्हणजेच नेहमी, पांडित्यम लभते, पांडित्यम विद्वत्ता, ज्ञान मिळते, असा त्या श्लोकाचा अर्थ. श्लोक बघा, नमामि शारदां देवीं विद्यारंभे सुमंगलां नरस्तस्याः प्रसादेन पांडित्यम लभते सदा. द्वितीय विभक्तीमध्ये आहेत. यामध्ये द्वितीय विभक्तीमध्ये कोणकोणते शब्द? शारदाम, देवीम, सुमंगलाम, पांडित्यम एवढे शब्द द्वितीय विभक्तीमध्ये आहेत. अन्वय बघा, अहम विद्यारंभे, विद्यारंभे म्हणजेच विद्या ज्ञानार्जन करण्यापूर्वी, सुमंगलाम शारदाम देवीम, सुमंगल अशा शारदा देवीला नमस्कार करतो. तस्याः प्रसादेन, तिच्या कृपा प्रसादाने, जनः लोक, सदा पांडित्यम लभते, नेहमी त्यांना विद्वत्ता प्राप्त होते, ते विद्वान होतात. शब्दार्थ बघूया. सुमंगला म्हणजे अतिशय पवित्र अशी, शारदा देवीचं ते विशेषण आहे. कल्याणकारक, शारदाम या द्वितीयांत नामाचं ते विशेषण आहे. प्रसादेन म्हणजेच कृपेने, तिच्या कृपेने, तिच्या आशीर्वादाने, तिच्या कृपा प्रसादाने. कृपा हे पांडित्य लाभाचे साधन म्हणून तृतीया, होय की नाही? कारण हे जे कारक आहे ते तृतीय विभक्तीचं कारक अर्थ आहे आणि ते साधन असल्यामुळे ते तृतीयमध्ये वापरलेलं आहे. पांडित्यम हे नाम आहे, त्याला पंडित या शब्दावरून ते पांडित्य हे नाम तयार झालं. विद्वत्ता लभते चे कर्म म्हणून द्वितीयमध्ये, असे हे या श्लोकामधील शब्दार्थ आहेत.
त्याचा अर्थ बघा. शिक्षणाच्या आरंभी किंवा ज्ञान घेण्याच्या आरंभी मी अतिशय पवित्र आणि कल्याणकारक अशा शारदा देवीला नमस्कार करतो. तिच्या कृपेने नेहमी लोक विद्वत्ता प्राप्त करतात. बघा, शारदाम हे नमामीचे कर्म म्हणून द्वितीयमध्ये आहे आणि सुमंगलाम देवी ही त्या कर्माची विशेषणे, कारण की नियमानुसार विशेषाप्रमाणे विशेषण चालतं. म्हणजे ज्या लिंगामध्ये, ज्या वचनामध्ये आणि ज्या विभक्तीमध्ये विशेष्य असते त्याच लिंग, वचन आणि विभक्तीमध्ये विशेषण असतं, म्हणून ते द्वितीयमध्ये आहे. त्यानंतर तिसरा श्लोक बघा. दरिद्रता धीरतया विराजते, कुभोजनम च उष्णतया विराजते, कुरूपता शीलगुणेन राजते, कुवस्त्रता शुभ्रतया विराजते. या श्लोकामध्ये तृतीयमध्ये असणारे जे शब्द आहेत ते कोणकोणते आहेत बघा. प्रत्येक ओळीतील जो दुसरा शब्द आहे तो तृतीयमध्ये आहे. धीरतया, उष्णतया, शीलगुणेन, शुभ्रतया हे अनुक्रमे धीरता, उष्णता, शीलगुण आणि शुभ्रता या शब्दांची ती तृतीय विभक्तीची एक वचन आहेत. आणि विराजते आणि राजते या दोन्हींचा अर्थ जो आहे तो शोभून दिसणे असा होतो. आता श्लोकाचा आशय बघा. दरिद्रता धीरतया विराजते, आपलं जे दारिद्र्य आहे ते दारिद्र्य धैर्याने शोभून दिसते. कुभोजन म्हणजे साधे अन्न, साधे अन्न जर ते आपण गरम केलं तर ते गरम केलेलं अन्न देखील आपल्याला चांगले लागते, शोभून दिसते म्हणजेच चांगले होते. कुरूपता शीलगुणेन राजते, एखादा व्यक्ती कुरूप असेल पण त्याचं चारित्र्य, त्याचे चारित्र्याचे जे गुण आहेत ते जर सर्वश्रेष्ठ असतील तर त्याची कुरूपता सुद्धा शोभून दिसते. कुवस्त्रता शुभ्रतया विराजते, अंगावरील वस्त्र केवळ नवीनच असावीत असं नाही, पण जी वस्त्र परिधान केलेली आहेत ती मात्र जर शुभ्र असतील, स्वच्छ असतील तरी देखील साधी वस्त्रसुद्धा आपल्या शरीरावर शोभून दिसतात. असा आशय सांगणारा हा श्लोक आहे. तृतीयमधील आपण शब्द बघितले, धीरतया, उष्णतया, शीलगुणेन आणि शुभ्रतया. दुसऱ्या चरणामधील चोष्णतया हा शब्द जो आहे तो कसा आहे, च अधिक उष्णतया असा संधी आहे. आता अन्वय बघूया. दरिद्रता धीरतया कुभोजनम च उष्णतया विराजते, दारिद्र्य धैर्याने आणि साधे अन्न उष्णतेने शोभून दिसते.
कुरूपता शीलगुणेन राजते. कुरूपता ही चांगल्या गुणांनी शोभून दिसते किंवा चारित्र्याने शोभून दिसते आणि साधी कपडे शुभ्र स्वच्छ असल्याने शोभून दिसतात. आता याचा सरळ अर्थ बघूया, त्यापूर्वी शब्दार्थ बघूया. विराजते, राजते ही क्रियापद आहे, त्यांचा अर्थ शोभून दिसणे असा होतो. धीरतया हे नाम आहे, धैर्याने. धीरता या आकारांत स्त्रीलिंगी नामाचं ते तृतीय विभक्तीचे एकवचन. कुभोजनम वाईट अन्न, शिळे अन्न. कुरूपता कुरूपपणा, रूपाचा तो अभाव, चांगल्या रूपाचा अभाव म्हणजेच कुरूपपणा. शीलगुणेन चारित्र्याने, शीलगुणेन चारित्र्याने या पुल्लिंगी नामाचं ते तृतीय विभक्तीचं एकवचन आहे. कुवस्त्रता म्हणजे वाईट किंवा जुनी कपडे, वाईट किंवा जुनी कपडे. शुभ्रतया म्हणजे शुभ्रतेने. शुभ्रता या आकारांत स्त्रीलिंगी नामाचं ते तृतीय विभक्तीचे एकवचन आहे. हे आपण शब्दार्थ पाहिले आणि शब्दार्थ पाहिल्यानंतर या श्लोकाचा अर्थ पाहून आपण आज थांबूया. बघा, दारिद्र्य धैर्याने शोभून दिसते, शिळे भोजन गरम केल्याने चांगले लागते, रूपाचा अभाव म्हणजेच कुरूपपणा चारित्र्य गुणाने शोभतो, हलका किंवा जुना पोशाख शुभ्र किंवा स्वच्छ असल्याने शोभून दिसतो. आता या श्लोकामध्ये कशाने काय शोभून दिसते हे सांगणारे शब्द क्रियेचे साधन आहेत व कारण म्हणून तृतीय विभक्तीत धीरतया, उष्णतया, शुभ्रतया ही रूपे मालयासारखी शीलगुणेन हे पुल्लिंगी नाम आहे ते देवेन प्रमाण चाललेलं आहे. अशा प्रकारे आज आपण प्रथमा विभक्ती, द्वितीय विभक्ती आणि तृतीय विभक्तीमधील जे श्लोक आहेत त्या श्लोकांचा आज आपण इथं अभ्यास केलेला आहे. हे श्लोक जे आहेत ते आत्ता सांगितल्याप्रमाणे आपल्याला कृतीपत्रिकेमधील प्रश्न क्रमांक 6 यामधील जो आ आकडा आहे पाठ्येतर पद्यांशम पठित्वा प्रश्नानाम उत्तराने लिखत यासाठी विचारली जाणार आहेत आणि ती अत्यंत महत्त्वाचे आहेत. धन्यवाद.